आज देखील विशाल प्रकल्पाच्या सवलती देण्याच्या संदर्भामध्ये एक प्रोजेक्ट आहे आणि त्या प्रोजेक्टचं नाव आहे वेदांता लिमिटेड. त्या वेदांता लिमिटेडच्या संदर्भामध्ये आपल्याला मला सांगायचं आहे, हे आमच्यावर आरोप करतात. प्रकाश आंबेडकर साहेबांनी पण काही सांगितलं. माझ्याकडं 15 जुलै 2022 रोजी दुपारी 12:30 वाजता मुख्य सचिवांच्या समिती कक्षामध्ये 6व्या मजला मंत्रालय मुंबई आयोजित करण्यात आलेली आहे. कशाकरता की ह्या वेदांत लिमिटेड या घटक फॅप प्रकल्पांतर्गत महाराष्ट्रामध्ये एकूण 1,57,500 कोटी रुपये गुंतवणूक करण्यात येणार असून त्या अनुषंगाने घटकाने खालील अतिरिक्त मागण्याची विनंती केली. ही किती तारीख आहे? 15 जुलै 2022. तेव्हा अजित पवार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री नव्हता, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री नव्हते, तिथं धनंजय मंत्री नव्हते, आमचे उद्योगमंत्री सुभाष देसाई नव्हते. हे म्हणतात ना आम्ही लोकांनी केलं. ही मीटिंग तर जुलै महिन्यातली 15 तारखेची आहे. मिनिट्स आहेत, कोण कोण लोक हजर होते ते सगळं आहे. त्याच्यामध्ये हे लोक कमी पडले, सरकार कमी पडलं. 1.5 लाख कोटीची गुंतवणूक येणार होती, 2 लाख तरुणांना तरुणींना काम मिळणार होतं. ह्याच्यावर छोटे उद्योग 50,000 कोटीचे त्या ठिकाणी उभे राहणार होते. सगळ्या गोष्टी पोषक होत्या आणि आता त्याच्याबद्दल उत्तर देता येत नाही. सांगतात मागच्या सरकारने काय केलं. अरे बा, मागच्या सरकारने काय सांगतात तोडू वर करून. 15/7ची मिटिंग आहे, काही बनवता काय? खोक्यांनी जमलं म्हणजे सगळं जमत नसतं. या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या तरुणांनी तर पेटून उठलं पाहिजे. यांच्या नाकारतेपणामुळं आज 1.5 ते 2 लाख युवक आणि युवतींच्या नोकरीवर गंडांतर आलेले आहे. आणि काय सांगतात, हा जाऊ द्या दुसरा आणतो. अरे दुसरा कुठनं आणतो? तुझ्या काय घरचं आहे का दुसरा आणतो?